नमस्कार. नाश्त्याला काय बनवायचे हा आपल्याला नेहमीच मोठा प्रश्न पडतो. तर चला तर मग आज मस्त आपले भोपळ्याचे थालीपीठ हा पदार्थ बनवूया. खायला पण मस्त आणि पौष्टिक असा भोपळ्याचा भोपळ्याचे थालीपीठ आपण बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक अर्धा भोपळा घेतलेला आहे शिलून, बटाटा बारीक चिरलेला, कांदा बारीक चिरून घ्यायची आहे, कोथिंबीर, त्यामध्ये आपण मिरची लसूणचं वाटण आणि ज्वारीचं पीठ, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ घेऊया. तर भोपळा आपण मस्त किसून किसून घेऊया. आपला भोपळा किसून झालेला आहे. आता आपण जे मीडियम आकाराचे बटाटे घेतले आहेत ते यामध्ये किसायचे आहेत. आता आपला भोपळा भोपळा आणि बटाटा किसून झालेला आहे. त्यामध्ये आपण हा बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि आपण जी ओबडधोबड मिरची वाटलं कुटून घेतलेली आहे, मिरची आणि लसूणचं वाटण ते यामध्ये घालायचं. यामध्ये आपण गव्हा ज्वारीचं पीठ एक वाटी टाकणार आहोत. त्यानंतर काढून घेऊ बेसन पीठ पाऊण वाटी, गव्हाचे पीठ पाऊण वाटी. यामध्ये तुम्ही तुम्हाला हव्या त्या भाज्या ॲड करू शकता, म्हणजे वटाणा, गाजर, बीट ह्या भाज्या तुम्ही ॲड करू शकता. आणि यामध्ये आपण थोडासा जिरे हातावर मळून कुस्करून हे घालायचे. त्यामध्ये तुम्ही थोडीशी धना पावडर, थोडी हळद पावडर आणि आवश्यकनुसार तुम्ही तिखट करू शकता. लहान मुलांना द्यायचं देऊ शकता, कारण हा पौष्टिक पदार्थ आहे. नाश्त्यासाठीही उत्तम आणि पोटही पटकन भरलं जातं, त्यामुळे चपाती वगैरे खाण्याचा प्रश्न लवकर येत नाही. झटपट होणारी आपली ही रेसिपी आहे. चला तर मग आपण बघूया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आता हे जे मिश्रण आहे आपण घट्ट घट्टसर नाही, थांबा थांबा. आता ह्या हे मिश्रण आपण थोडं थोडं पाणी घालून जरा म खूप घट्टही नाही खूप पातळ नाही, मीडियम आकारचं आपण हे पाणी घालून थोडे थोडे पाणी घालून एकजीव करून घेऊया.
आता आपलं हे मिश्रण आपण एकजीव करून घेतले. तुम्ही बघू शकता जास्त पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. हे मिश्रण आपण मीडियम याने एकजीव करून घेतलेले. यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची. कोथिंबीर घालून हे मिश्रण आपण एकजीव पुन्हा करून घेऊया. तुम्हाला हवं तेवढं तिखट आणि हवं तेवढे तुम्ही यामध्ये थोडासा आपला किचन किंग मसालाही ॲड करू शकता. आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण एक ते पाच मिनिटं आपण त्याला झाकण लावून एक साईडला ठेवून देऊया. आता आपण तव्यावर थोडंसं बटर टाकून हे थालीपीठ जे आहे आपण हा पसरून घेऊया. आपण हे जे आहे पळीच्या साहाय्याने आपण असं टाकून हाताने असे पसरून घेऊया. तवा आपण फुल म्हणजे तापवलेला आहे, म्हणजे खाली चिटकत नाही. त्यामध्ये जर चिटकण्यास चिटकत असेल तर खाली आपण तेल किंवा बटर लावून तव्याला घेऊ शकतो. यामध्ये तुम्ही शक्य फळभाज्या घातल्या तरी खूप छान आणि मुलांसाठी टिफिनसाठी हा पदार्थ खूप पौष्टिक आहे. आता आपण गॅस फुल करून दोन्ही बाजूने लालसर मस्त छानपैकी हे थालीपीठ जे आहे भाजून घेऊया. आता हे दोन्ही बाजूने चांगलं मस्त लालपैकी लालसर असं भाजून घेऊया. बटर किंवा तुम्ही तेल घालून हे जे आहे दोन्ही साईडनी मस्त लाल कलर येईपर्यंत भाजून घ्या. त्यामध्ये आपण थोडंसं बटर लावून असं हे करूया आणि जर शक्यतो उलाटणीने असे मध्ये थोडेसे खाचा मारल्या की थालीपीठ वगैरे जे असतं, थालीपीठ किंवा बेसनचा आपण चिला वगैरे बनवतो ते असं मारलं की ते पटकन शिजलं जातं दोन्ही साईडने. तयार झालेलं आहे आपलं भोपळ्याचं पौष्टिक थालीपीठ. हे तुम्ही टोमॅटो केचप किंवा दहीसोबत पण खाऊ शकता. बघा तुम्ही बघू शकता आपलं मस्त आणि तयार आहे पौष्टिक असं थालीपीठ. मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद. प्लीज लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस सबस्क्राईब करा. Thank you.